नंतर या पदाधिकाऱ्यांच्या महत्त्वपूर्ण शिबिरामध्ये शिवसेना पक्षप्रमुख माननीय उद्धवजी ठाकरे साहेबांच्या आदेशान्वये आपण काही ठरावरूपी निर्धार करणार आहोत आणि हा पहिला निर्धार, ठरावरूपी निर्धार वाचनासाठी मी या ठिकाणी शिवसेना नेते खासदार अनिल देसाई यांना आमंत्रित करतो.
महाराष्ट्र हे भारतातील अग्रगण्य राज्य आहे. महाराष्ट्राची राजधानी म्हणून मुंबईस देशात व विदेशात महत्त्व आहे. जागतिक आर्थिक उलाढालीचे केंद्र म्हणून मुंबईस खास स्थान आहे. मुंबईतील उद्योग, व्यापार यामुळे देशाच्या तिजोरीत सालाना 2.5 लाख कोटींची भर पडते. देशवासियांचे पोट भरण्याचेच काम मुंबई करते. मुंबईवर मराठी माणसाचा अधिकार राहावा यासाठी संयुक्त महाराष्ट्र लढ्यात 105 हुतात्म्यांनी बलिदान केले. शिवाय मुंबई व मराठी माणसाचा स्वाभिमान कायम राहावा यासाठीच हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांनी शिवसेनेची स्थापना केली. मुंबईचे आर्थिक औद्योगिक महत्त्व कमी करून भविष्यात मुंबई महाराष्ट्रापासून तोडण्याचे कारस्थान सुरू झाल्याचे आता स्पष्ट झाले दिसत आहे. मुंबईतील अनेक मोठे उद्योग, आर्थिक आणि राष्ट्रीय संस्था एका विशिष्ट राज्यात खेचून नेल्या जात आहेत. ही बाब महाराष्ट्राच्या अस्मितेस धक्का देणारी आहे. हे महाअधिवेशन व मुंबईवरील या आक्रमणाचा धिक्कार करीत आहे व मुंबईकरांचा मराठी माणसाच्या अस्मितेसाठी प्राणपणाने लढण्याचा निर्धार करीत आहे.
आणि या निर्धाराला आमदार सुनील प्रभू शिवसेना नेते पाठिंबा अनुमोदन देतील.
शिवसेना नेते अनिल देसाई यांनी जो ठरावरूपी निर्धार केलेला आहे त्याला मी आपल्या सगळ्यांच्या वतीने या ठिकाणी अनुमोदन देतोय.